नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सो मुख्यमंत्री माजी लाडकी बहिण योजना या योजनेचा नवीन जी आर, सुधारित जी आर इथे प्रसिद्ध झालेला आहे. सो बऱ्याचशा लोकांना इथे प्रश्न पडत होता की कुठल्या पद्धतीने कुटुंब किंवा या सगळ्या गोष्टींची व्याख्या याच्यात एका कुटुंबात किती व्यक्तींना भेटेल असे प्रश्न होते. तर त्या सं संदर्भात नवीन जी आर प्रसिद्ध झालेला आहे. तर काय आहे हा जी आर याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री माजी लाडकी बहिण या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये सुधारणेसह व्याप्ती वाढविण्याबाबतचा जी आर बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेला आहे. सो या जी आरमध्ये काय अपडेट इथे करण्यात आलेले आहेत ते आपण बघूयात. सो शासन निर्णय मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे सुलभतेने होण्यासाठी खालील बाबींची स्पष्टता करण्यात येऊन त्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर योजनेसाठी कुटुंबाची व्याख्या खालीलप्रमाणे असेल. तर कुटुंब याचा अर्थ पती पत्नी व त्यांची अविवाहित मुले मुली असंच कन्सिडर करण्यात येणार आहे. नवविवाहित महिलेच्या बाबतीतचे तिचे नाव रेशन कार्डवर लगेच लावणे शक्य होत नाही, त्यामुळे विवाह नोंदणी प्रमाणपत्र असलेल्या अशा नवविवाहित महिलेचा पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरण्यात यावा. त्याचबरोबर परताव्यात जन्म परराज्यात जन्म झालेल्या व ती सध्या महाराष्ट्रात वास्तव्यास असेल त्या महिलेने महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येते. याशिवाय महिलेचा पतीचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड देखील ग्राह्य धरण्यात यावे. त्याचबरोबर सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्टातील बँक खाते ग्राह्य धरण्यात यावे. सो पोस्टात बँक खाते असेल तुमचं तेही इथे ग्राह्य धरण्यात येईल. योजनेच्या ऑफलाईन अर्जावरील लाभार्थी महिलेचा फोटो फोटोचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी ग्राह्य धरण्यात यावा. त्याचबरोबर सदर योजने अंतर्गत नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, एन यू एल एम यांचे समूह संघटक, सी आर पी, मदत कक्ष प्रमुख व C M M, city mission manager, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र व आपले सरकार सेवा केंद्र यांना पात्र महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्राधिकृत करण्यात येत आहे.
त्याचबरोबर केंद्र शासनाने विविध शासकीय योजनांचे लाभ P F M S D B T प्रणालीद्वारे देण्याची प्रक्रिया कार्यान्वित केली आहे. केंद्र राज्य शासनाच्या विविध योजनांमधील उदाहर उदाहरणार्थ पी एम किसान, पोषण, M G N R E G S, P M Svanidhi, J S Y, P M M V Y व अन्य तत्सम योजना जे लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अटी शर्तीनुसार पात्र ठरत असतील त्यांचा डेटा माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून प्राप्त झाल्यानंतर त्यांचे K Y C, Aadhaar authentication यापूर्वीच झालेले असल्याने सदर लाभार्थ्यांना केवळ ऑफलाईन अर्ज भरून घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा थेट लाभ देण्यात यावा. मात्र हे करीत असताना पात्र लाभार्थी महिलेकडून सदर योजनेचा अर्ज भरून घेण्यात यावा. त्याचबरोबर गाव पातळीवर ग्रामसेवक, कृषीसेवक, तलाठी, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, ग्रामरोजगार सेवक, अन्य ग्रामस्तरीय कर्मचारी यांची ग्रामस्तरीय समिती स्थापन करण्यात यावी. सदर समितीचे संयोजक ग्रामसेवक व सदस्य सचिव अंगणवाडी सेविका राहतील. समितीने सदर योजनेसाठी गाव पातळीवर शिबिर आयोजित करून त्यामध्ये ऑनलाईन तसेच ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने लाभार्थींचे नोंदणी करण्यात यावी. ऑफलाईन अर्ज यथावकाश ॲप पोर्टलवर भरण्यात यावेत. ग्रामस्तरीय समितीमार्फत अंतिम लाभार्थी महिलांच्या यादीचे प्रत्येक शनिवारी व आवश्यकतेनुसार गाव चावडीवर वाचन करण्यात यावे. तसेच सदर यादी ग्रामपंचायत व अंगणवाडी केंद्र येथे प्रसिद्ध करण्यात यावी. सदर प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीवर हरकती प्राप्त झाल्यास त्यांचे निराकरण करण्यात यावे. तसेच द्विरुक्ती डुप्लिकेशन टाळण्यात यावे. सो शासन निर्णय पाच सात दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीसाठी अ ब वर्ग नगरपालिकांमध्ये वॉर्डस्तरीय संरचना असल्याने या म महानगरपालिका क्षेत्रातील तालुकास्तरीय समितीऐवजी वॉर्ड समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समिती आता अ प्लस अ व ब वर्ग महानगरपालिकापुरती मर्यादित न राहता सर्व महानगरपालिका क्षेत्रात वॉर्ड समिती गठीत करण्यात यावी, अशा सूचना येथे दिलेल्या आहेत. तालुका वॉर्ड समितीमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करून लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध करावी. जिल्हास्तरीय समितीने तालुकास्तरीय समितीवर देखरेख सह नियंत्रण ठेवावे. नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटक, सी आर पी, मदत कक्ष, C M M, city mission manager, ASHA सेविका, सेतू सुविधा केंद्र या सर्वांनी पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे आणि सदर ऑनलाईन ॲप पोर्टलद्वारे प्रति यशस्वी पात्र लाभार्थ्याची नोंद झाल्यावर पन्नास रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा. सो पन्नास रुपयापेक्षा कोणी जास्त फीज मागत असेल तर त्याची तक्रार तुम्ही करू शकतात. सदर शासन निर्णय अकरा सात दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे आणि Maharashtra G O V dot in या वेबसाईटवर हा तुम्हाला तिथे मिळू शकतो. सो हे काही महत्त्वाचे अपडेट्स या नवीन जी आरमध्ये करण्यात आलेले आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.